माझं नाव प्रवीण शिंदे, ट्रॅफिक मुक्त चाकण जन आंदोलनाचा मी एक कार्यकर्ता. आज मला या ठिकाणी हे नमूद करायचं आहे की चाकणच्या ट्रॅफिकमुळं एखाद्या उद्योजकाला किती प्रमाणात त्रास होऊ शकतो. चाकणची मी बांधलेली फाईव्ह स्टार बांधलेली माझी कंपनी, माझी फॅक्टरी ही मला अक्षरशः भाड्याने द्यावी लागली आणि मी माझ्या घराजवळ जागा भाड्याने घेऊन तिथं मी माझी कंपनी स्थलांतरित केली. पण हा उपाय सगळ्यांसाठी सोयीस्कर आहे का? एक उद्योजक म्हणून आज मला जो मूलभूत हक्क मिळाला पाहिजे तो मिळतोय का? कंपनीतले प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायचे, माझे कामगारांचे, माझ्या मशिनरीचे, माझ्या बँकेचे हप्ते हे मी सॉल्व्ह करायचे का कंपनीच्या बाहेरचे पण प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायचे? आज ट्रॅफिकचा प्रॉब्लेम माझा आहे का? मला जर लाईट पूर्ण वेळ मिळत नसेल तर तो प्रॉब्लेम माझा आहे का? प्यायला माझ्या कामगारांना पाणी मिळत नसेल तर तोही प्रॉब्लेम माझा आहे का? हे सगळे प्रॉब्लेम जर मी सॉल्व्ह करायचे असेल तर प्रशासन कशाला पाहिजे? ह्यासाठी मला मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांनाच नव्हे तर देशाच्या पंतप्रधानांना हे नमूद करायचंय, जागतिक बाजारपेठेत आम्ही काय तोंड दाखवायचं? जर लोकल डोमेस्टिक बाजारपेठेत आम्हाला काडीची किंमत नाहीये, आम्ही जागतिक बाजारपेठेचं तोंड कसं बघायचं? चायनाला कॉम्पिटिशन द्यायचं कसं आम्ही, न पाणी पिता न लाईटचं आणि ह्या ट्रॅफिकमध्ये? अरे जे आठ तास आम्हाला काम करायचंय त्या आठ तासाच्या ऐवजी चार तास यायला आणि चार तास जायला हा वेळ द्यायचा का आम्ही आठ तास? या ठिकाणी मला नमूद करायचंय, उद्योजक होणं हा गुन्हा आहे का? त्यामुळे मला माझ्या प्रश्नांची उत्तरं सरकारकडे मागायची आणि मी ह्या ट्रॅफिक मुक्त चाकण संघटनेतनं हे उच्चारू शकतो की मला ह्याचा जाब, मला ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे. आणि हे माझ्या एकट्याचं नाही, तमाम चाकणमधल्या उद्योजकांचं, ग्रामस्थांचा हाच प्रश्न आहे. आज हजारो कोटी टॅक्स फक्त चाकण देत आहे जीएसटीच्या स्वरूपात. एक हजार कोटी लाईट बिल आम्ही भरतोय दर महिन्याला. हे आम्ही का भरायचं? आणि जर हे आम्ही भरणं बंद केलं तर तुम्हाला जाग येणार आहे का? नाही, आम्ही चुकीच्या मार्गाने जाणार नाहीये, पण आमच्या प्रश्नाची उत्तरं ही आम्हाला मिळालीच पाहिजे. आणि त्यासाठी आम्हाला ह्या माध्यमातून सरकारला विचारायचं आहे की आम्हाचा आमचा बळी हा शेतकऱ्यांसारखा तुम्हाला द्यायचा आहे का? कृपया करून तुम्ही आम्हाला उत्तर द्या. धन्यवाद.